वेगळ्या वेगळ्या टाईपचा बुलेट पासून सगळे. Hi guys, welcome back to my channel JiMit one two one seven. आता आम्ही आले आहेत वसई फोर्टच्या जवळ, जिथून अ, वसई टू वरून भाईंदर पर्यंत जी बोट सेवा सुरू झाली आहे, आज आम्ही ते बघायला आले आहोत. चला, ही बघा, ही जी बोट येते ना, त्याच बोटमध्ये आम्ही जाणार आहेत. I am so excited, so excited. तुम्ही बघू शकता केवढी पब्लिक आहे इथे. खूप सारा क्राऊड आहे बोटमध्ये पण आणि इथे वेटिंगला पण खूप सारा क्राऊड आहे.
आम्ही त्या बोटीत गेलेले.
वाव, केवढा क्राऊड आहे इथे. आम्ही आता अ, इथून भाईंदरला चालले आहेत. आम्ही शेवटची फेरी पकडलेली आहे. अ, आता इथून ही डायरेक्ट भाईंदरला जाऊन भाईंदरवरून परत येणार. टायमिंग तुम्हाला बघायचे असेल तर स्क्रीनवर तुम्हाला दिसेलच.
ही आता जाऊन येईल आणि परत एकदा येईल.
आता आम्ही पोचले आहे भाईंदरला आणि इथून अ, गाड्या उतरतायत. इकडून इकडचा क्राऊड तो भाईंदरला उतरून तिकडचे परत एकदा क्राऊड येऊन आमची फेरी सुरू होऊन आम्ही परत जाणार वसईला. हा नाही तर हा नाही तर हा आणि हा पण गार्डन हा एक गाणं बोल.
आम्ही आता वसईला पोचायला लागलेत. आम्ही भाईंदरवरून इथे आले बोटीमधून. तुम्ही पण इथे व्हिजिट करा वीकेंडला तुम्ही.
आणि पण रात्रीच्या टायमात येऊ नका, रात्रीच्या टायमात काळोख पडतो आणि थंडी पडते.
हा,
स्पेशल थंडीच्या टायमात येऊ नका, सकाळी गरमीच्या टायमात या.
टायमिंग टायमिंग तुम्ही बघू शकतात. तर तिथे तुम्ही बघून अं, लवकर यायचा प्रयत्न करा. लेट आले का तुम्हाला थंडी लागेल, जसे आम्हाला कडकडतात. चलो बाय.
थंडीच्या टायमात यायचं ना, सकाळच्या अं, गरमीच्या टायमात यायचं, म्हणजे थंडी नाही लागणार जास्त.
वा.
हे रेट्स आहेत ते तुम्हाला दिसतील. Hundred, six hundred, seven hundred, seven thousand,
Seventy.
ten rupees, sixty rupees, seven rupees, forty rupees, one forty rupees.